नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण जवळ आला आहे. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार मुंबई पोलीस, मुंबई कारागृह, मुंबई बॅट्समन आणि मुंबई railway याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीमध्ये कोणत्या प्रवर्गानुसार एकूण किती जागा आहेत या आपण पाहणार आहोत. तर वेळ न घालवता मित्रांनो लगेचच सुरुवात करू आणि ह्या जागा ज्या आहेत त्या सर्वात जास्त आहेत. पहिल्यांदा आपण सुरुवात करू मुंबई पोलीसपासून. कुठून सुरुवात करू? मुंबई पोलीसपासून. आणि सर्वात मोठी जाहिरात आहे मित्रांनो मुंबई पोलीसची. मुंबई पोलीसच्या एकूण जागा आहेत दोन हजार चारशे एकोणसाठ जागा आहेत. किती आहे मित्रांनो? दोन हजार चारशे एकोणसाठ जागा आहे मुंबई पोलीसच्या. तर प्रत्येक प्रवर्गाला किती जागा येतात, ऑब्लिक प्रत्येक कास्टला किती जागा येते, त्याचं पूर्णच्या पूर्ण डिवायडेशन, महिलांना किती, खेळाडूंना किती, प्रकल्पग्रस्तांना किती, माजी सैनिकांना किती, या पूर्णच्या पूर्ण दोन हजार चारशे एकोणसाठ जागेचं पूर्णच्या पूर्ण पोस्टमार्टम पण आपण आता करणार आहे. तर सुरुवात करू आपण. पहिल्यांदा टोटल जागा किती आहेत? दोन हजार चारशे एकोणसाठ जागा आहेत. सुरुवात करू आपण अ जापासून. अ जाला किती जागा आहेत? टोटल तीनशे वीस जागा आहे मित्रांनो. किती? तीनशे वीस जागा नुसत्या अ जा कास्टसाठी आहेत. त्यातील सर्वसाधारणसाठी शहाण्णव जागा, महिलांसाठी सुद्धा शहाण्णव जागा, खेळाडूसाठी सोळा जागा, प्रकल्पग्रस्तसाठी सोळा जागा, भूकंपग्रस्तसाठी सहा जागा, माजी सैनिकासाठी अठ्ठेचाळीस जागा आहेत. सुवर्णसंधी माजी सैनिकांसाठी येथे सुवर्णसंधी आहे मित्रांनो. अंशकालीन पदवीधरसाठी सोळा जागा आहेत, पोलीस पाल्यसाठी दहा जागा आणि गृहरक्षक दलासाठी एकूण सोळा जागा आहेत मित्रांनो. लक्षात ठेवा किती जागा आहेत? सोळा जागा गृहरक्षक दलासाठी आहेत आणि टोटल जागा आहेत दोन हजार चारशे एकोणसत्तर एकोणसाठ जागा आहेत. आणि अनाथासाठी एकूण टोटल किती जागा आहेत? पंचवीस जागा आहेत अनाथासाठी. टोटल पूर्ण विचार करून अनाथासाठी पंचवीस जागा आहेत दोन हजार चारशे एकोणसाठ जागांमधील. आता पुढे पाहू आपण अ ज. अ ज म्हणजे काय? S T. S टीसाठी एकूण किती मित्रांनो जागा आहेत? एकशे बहात्तर जागा आहेत. त्यातील सर्वसाधारणसाठी पन्नास, महिलासाठी बावन्न, खेळाडूसाठी नऊ, प्रकल्पग्रस्तासाठी नऊ, भूकंपग्रस्तासाठी तीन आणि माजी सैनिकांसाठी एकूण सव्वीस जागा, अंशकालीनसाठी नऊ आणि पोलीस पाल्यासाठी पाच आणि गृहरक्षक दलासाठी एकूण नऊ जागा आहे मित्रांनो. चला पुढे पाहू आपण वी जा अ. वी जा अ साठी एकूण चौऱ्याहत्तर जागा आहेत मित्रांनो. त्यातील सर्वसाधारण बावीस जागा, महिलासाठी बावीस जागा, खेळाडूसाठी शून्य चार चार जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी चार जागा, भूकंपग्रस्तासाठी एक जागा, माजी सैनिकासाठी अकरा जागा आणि अंशकालीन पदवीधरसाठी चार जागा, पोलीस पाल्यासाठी दोन जागा आणि गृहरक्षक दलासाठी चार जागा आहेत मित्रांनो. बघा ही ही जाहिरात किती मोठी आहे. एकूण पदे किती आहेत? दोन हजार चारशे एकोणसाठ एकूण पदाची ही जाहिरात आहे मित्रांनो. चला पुढे पाहू आपण.
आता भ ज ब साठी भ ज ब साठी किती जागा आहेत? टोटल एकसष्ट जागा आहेत. त्या एकसष्ट जागासाठी जागेमध्ये सर्वसाधारण एकोणीस जागा, महिलासाठी अठरा जागा, खेळाडूसाठी तीन जागा, प्रकल्पग्रस्तासाठी तीन जागा, भूकंपग्रस्तासाठी एक जागा आहे, माजी सैनिकांसाठी नऊ जागा आहेत आणि अंशकालीन पदवीधरसाठी तीन जागा आहेत आणि पोलीस पाल्यला दोन जागा आहेत आणि गृहरक्षक दलासाठी तीन जागा आहेत मित्रांनो. चला पुढे पाहू आपण आता भ ज क म्हणजेच एन टी सीला किती जागा आहेत? एकूण शहाऐंशी जागा आहेत. त्यातील सर्वसाधारणना सोळा जागा आहेत, महिलासाठी सव्वीस जागा, सर्वसाधारणसाठी सव्वीस जागा, महिलासाठी सुद्धा सव्वीस जागा, खेळाडूसाठी चार जागा, प्रकल्पग्रस्तासाठी चार जागा, भूकंपग्रस्तासाठी बी दोन जागा आहेत, माजी सैनिकांना तेरा जागा आहेत, अंशकालीन पदवीधरला चार जागा आहेत, पोलीस पाल्यला तीन जागा आणि गृहरक्षक दलासाठी चार जागा आहेत मित्रांनो. चला पुढे पाहू आपण भ ज ड साठी एकूण किती जागा आहेत? एकोणपन्नास जागा आहेत. भ ज ड साठी किती आहेत? एकोणपन्नास जागा आहेत. त्यातील सर्वसाधारणसाठी सतरा जागा, महिलासाठी पंधरा जागा, खेळाडूसाठी दोन जागा, प्रकल्पग्रस्तासाठी दोन जागा, भूकंपग्रस्तासाठी एक जागा, माजी सैनिकांसाठी सात जागा, अंशकालीन पदवीधरसाठी दोन जागा आणि पोलीस पाल्यला एक जागा आणि गृहरक्षक दलासाठी दोन जागा आहे मित्रांनो. आता पुढे आपण वेळ न घालवता लगेच पाहू विमाप्रसाठी किती जागा आहेत. पुन्हा एकदा एकोणपन्नास जागा आहेत. त्यातील सतरा जागा ह्या सर्वसाधारणसाठी आहेत, पंधरा जागा ह्या महिलासाठी आहेत, खेळाडूसाठी दोन जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी दोन जागा, भूकंपग्रस्तासाठी दोन जागा आहेत, माजी सैनिकसाठी सात जागा आहेत, अंशकालीन पदवीधरसाठी दोन जागा, पोलीस पाल्यासाठी एक जागा आणि गृहरक्षक दलासाठी दोन जागा आहेत मित्रांनो. चला पुढे पाहू आपण इमाव. इमावसाठी एकूण किती जागा आहेत? इमाव म्हणजे काय? ओबीसी. ओबीसीसाठी तब्बल चारशे सदुसष्ट जागा आहेत मित्रांनो. ही एखाद्या जिल्ह्याची एवढ्या जागेची भरतीसुद्धा नसते तेवढ्या जागा इमावला आहेत. किती आहेत? चारशे सदुसष्ट जागा आहेत. त्यातील सर्वसाधारण एकशे बेचाळीस आहेत, महिलांसाठी एकशे चाळीस आहे, खेळाडूंना तेवीस, प्रकल्पग्रस्तांना तेवीस, भूकंपग्रस्तांना नऊ, माजी सैनिकांना तब्बल सत्तर जागा आहेत, अंशकालीन पदवीधरला तेवीस जागा, पोलीस पाल्यला चौदा जागा आणि गृहरक्षक दलासाठी फक्त तेवीस जागा आहेत. ह्या खूप जागा झाल्या मित्रांनो. चला पुढे पाहू आपण S C B C S C B सीसाठी तब्बल दोनशे सेहेचाळीस जागा आहेत. त्यातील सर्वसाधारणसाठी पंच्याहत्तर जागा, महिलासाठी चौऱ्याहत्तर जागा, खेळाडूसाठी बारा जागा, प्रकल्पग्रस्तासाठी बारा, भूकंपग्रस्तासाठी पाच, माजी सैनिकांसाठी सदोतीस जागा, अंशकालीन पदवीधरसाठी बारा, पोलीस पाल्यला सात जागा आणि गृहरक्षक दलाला बारा जागा आहेत मित्रांनो. आता पहा E W S, E W एसला किती जागा आहेत? टोटल दोनशे सेहेचाळीस जागा आहेत ई डब्ल्यू एससाठी. त्या दोनशे सेहेचाळीसमधील पंच्याहत्तर जागा निव्वळ हे सर्वसाधारणसाठी आहेत, महिलासाठी चौऱ्याहत्तर जागा आहेत, खेळाडूसाठी बारा जागा, प्रकल्पग्रस्तासाठी बारा जागा, भूकंपग्रस्तासाठी पाच जागा, माजी सैनिकासाठी सदोतीस जागा, अंशकालीन पदवीधरसाठी बारा जागा, पोलीस पाल्यसाठी सात जागा आणि गृहरक्षक दलासाठी किती आहेत? बारा जागा आहेत मित्रांनो. आणि आता राहिला तो शेवटचा मुद्दा, खुला प्रवर्ग म्हणजेच अराखीवला सहाशे एकोणनव्वद जागा आहेत. किती मित्रांनो? सहाशे एकोणनव्वद जागा. त्यातील नुसत्या सर्वसाधारणसाठी दोनशे आठ जागा, महिलासाठी दोनशे सात जागा, खेळाडूसाठी चौतीस जागा, प्रकल्पग्रस्तासाठी चौतीस जागा जागा भूकंपग्रस्तासाठी चौदा जागा, माजी सैनिकासाठी एकशे तीन जागा, अंशकालीन पदवीधरसाठी चौतीस जागा, पोलीस पाल्यासाठी एकवीस जागा आणि गृहरक्षक दलासाठी एकूण चौतीस जागा आहेत मित्रांनो. अशा तऱ्हेने मित्रांनो तुमच्या लक्षात आलं पाहिजे इथं की ही मुंबईमधील स आतापर्यंत आलेल्या जागापैकी सगळ्यात मोठ्या जागा आहेत. त्या जागा टोटल किती आहेत? दोन हजार चारशे एकोणसाठ जागा आहेत. आणि ही जाहिरात आहे ती कशी, कोणती जाहिरात आहे? मुंबई पोलीस शिपाईची जाहिरात आहे. कोणती जागा? मुंबई पोलीस शिपाईची जाहिरात आहे. आता आपण पुढची जाहिरात पाहू. आपण पुढची जाहिरात कोणती आहे? मुंबई पोलीस शिपाई बॅट्समनची जाहिरात आहे. कुठली? मुंबई पोलीस शिपाई बॅट्समनची जाहिरात आहे. त्यासाठी जागेचं वितरण कसं केलेलं आहे? त्यासाठी एकूण टोटल जागा किती आहेत? फक्त मित्रांनो त्यासाठी आठ जागा आहेत. किती जागा? आठ जागा. आणि त्याचं वर्गीकरण कसं आहे बघा. अजाला एक जागा, अजला एक जागा, विजा अला शून्य जागा, भज कला कला, भज बला, भज डला आणि वी मा प्रला या तिन्हीला पण किती जागा आहेत? शून्य जागा आहेत. इमावला किती जागा आहेत? दोन जागा आहेत. एस सी बी सीला किती जागा आहेत? एक जागा. ई डब्ल्यू एसला जागा किती? एक. आणि अराखीव म्हणजे खुला प्रवर्ग एकूण किती आहेत? दोन. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं पाहिजे की इथं या ठिकाणी शून्य जागा आहेत. कुणाकुणाला? वि जा अ, भ ज ब, भ ज क, भ ज ड आणि वि मा प्र यांना शून्य जागा आहेत. आणि टोटल जागा किती आहेत? टोटल जागा या सर्व मिळून आठ जागा आहेत. हे आपण आता काय पाहिलं? पोलीस शिपाई बॅट्समन.
आता आपण पाहणार आहे पुढे कारागृह पोलीस. काय पाहणार आहे? कारागृह पोलीस. कारागृह पोलीसच्या एकूण किती जागा आहेत, त्यांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे टोटल, त्यांचं प्रवर्गानुसार एकूण किती, कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत, या सर्व गोष्टी आपण आता पाहणार आहे. तर मुंबई कारागृहासाठी टोटल किती जागा आहेत? एकूण जागा एकशे शहात्तर पद आहेत. किती आहेत? एकूण एकशे शहात्तर पद आहेत. आता प्रत्येक प्रवर्गानुसार आपण वेगवेगळे वर्गीकरण बघू. अजासाठी किती जागा आहेत? अजासाठी आठ जागा आहेत. त्या आठ जागामधील सर्वसाधारणला चार जागा, महिलाला दोन जागा, खेळाडू प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तला शून्य जागा, माजी सैनिकांना एक जागा, अंशकालीन पदवीधरला एक जागा आणि गृहरक्षक दलाला किती आहे? शून्य जागा. अजासाठी किती जागा आहेत टोटल? आठ जागा आहेत. त्यात आपण पाहिले. अ ज बघू आपण आता. अ जच्या किती जागा आहेत एकूण? चार. त्या चार जागेमध्ये सर्वसाधारणच्या दोन जागा, महिलाला एक जागा, पुन्हा एकदा खेळाडू प्रकल्पग्रस्त आणि भूकंप भूकंपग्रस्ताला शून्य जागा, माजी सैनिकांना एक जागा, अंशकालीनला शून्य जागा आणि गृहरक्षकाला पण शून्य जागा आहेत. आता वी जा अ बघा. वी जा अ ला एकूण चार जागा आहेत. त्या चार जागेमधील सर्वसाधारणला दोन जागा, महिलाला एक जागा, पुन्हा एकदा खेळाडू प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तांना ह्या तिन्हींना शून्य जागा, माजी सैनिकांना एक जागा आणि अंशकालीन पदवीधर आणि गृहरक्षक दलाला शून्य जागा आहे. पुढे बघा आता भ ज ब. भ ज बला किती आहेत? एकूण चार जागा. त्या चार जागेमधील सर्वसाधारणना दोन जागा, महिलासाठी एक जागा, खेळाडू प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त या तिन्हींना पण शून्य जागा आहेत. माजी सैनिकांना एक जागा आणि अंशकालीन आणि गृहरक्षक दलाला शून्य जागा आहेत. चला आता पहा भ ज क. भ ज कासाठी एकूण सहा जागा आहेत. त्या सहा जागेमधील दोन जागा ह्या सर्वसाधारणना, दोन जागा महिलांना, खेळाडू प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त या तिन्हींना मिळून शून्य जागा, माजी सैनिकांना एक जागा आणि अंशकालीन पदवीधरला एक जागा आणि गृहरक्षक दलाला किती जागा आहे मित्रांनो? शून्य जागा आहे. आता भ ज ड. भ ज डच्या एकूण जागा किती आहेत? दोन. त्यामध्ये सर्वसाधारण एक जागा, महिलाला एक जागा, खेळाडू प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तला शून्य, बाकी सगळ्यांना शून्य जागा आहेत. खेळाडू प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर यांना भ ज डमध्ये सगळ्यांना शून्य जागा आहेत. आता पहा विमाप्र. विमाप्रमध्ये तीन जागा आहेत. त्यातील सर्वसाधारण दोन जागा, महिलेला एक जागा आणि बाकी सर्वांना शून्य जागा आहेत.
आता बघा पुढं इमाव म्हणजेच काय O B C. O B सीला किती जागा आहेत? एकवीस जागा आहेत. त्या एकवीस जागामध्ये सर्वसाधारणला सात जागा, महिलेसाठी सहा जागा, खेळाडूला एक जागा, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा, भूकंपग्रस्तासाठी शून्य जागा, माजी सैनिकांना तीन जागा, अंशकालीनला दोन जागा आणि गृहरक्षक दलाला एक जागा आहे मित्रांनो. आता पुढे बघा, एस ई बी सीला किती जागा आहेत? एकूण सोळा जागा. त्या सोळा जागेमधील सर्वसाधारणला चार जागा, महिलेला पाच जागा, खेळाडूंना एक जागा, प्रकल्पग्रस्तांना एक जागा, भूकंपग्रस्तांना शून्य जागा, माजी सैनिकांना दोन जागा, अंशकालीन पदवीधरला दोन जागा आणि गृहरक्षक दलाला एक जागा आहे. आता E W S, E W एसला एकूण किती जागा आहेत? सोळा. त्यातील सर्वसाधारणला चार जागा, महिलेसाठी पाच जागा, खेळाडूसाठी एक जागा, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा, भूकंपग्रस्तासाठी शून्य जागा, माजी सैनिकांना दोन जागा आणि अंशकालीन पदवीधरला दोन जागा आणि गृहरक्षक दलाला किती? एक जागा आहे मित्रांनो. आता आपण पाहू अराखीव गट. अराखीवमध्ये टोटल जागा आहेत ब्याण्णव. त्यातील सर्वसाधारणला आहे चोवीस जागा, महिलांना आहे अठ्ठावीस जागा, खेळाडूला आहे पाच जागा, प्रकल्पग्रस्तासाठी पाच, भूकंपग्रस्तासाठी दोन, माजी सैनिकांना चौदा जागा सर्वात जास्त, अंशकालीन पदवीधरला नऊ जागा आणि गृहरक्षक दलाला किती आहेत? पाच जागा आहेत. अशा मिळून टोटल मुंबई कारागृहाच्या एकशे सदुसष्ट जागा आहेत. किती आहेत? एकशे सदुसष्ट. त्या सर्व जा एकशे सदुसष्ट जागामधील दोन जागा ह्या अनाथांना सोडलेल्या आहेत. चला आता आपण पुढे पाहू मुंबई लोहमार्ग पोलीस पोलीस आयुक्तालय मुंबई लोहमार्गच्या जागा बघू. मुंबई लोहमार्गच्या एकूण किती जागा आहेत? तर एकूण सातशे त्र्याहत्तर जागा आहेत मित्रांनो. किती? सातशे त्र्याहत्तर जागा आहेत. पुन्हा एकदा मुंबई पोलीस कारागृह आणि पोलीस होण्याचं तुमचं स्वप्न अपूर्ण राहणार नाही, एवढी एवढ्या जागा आहेत तिथं पूर्णच्या पूर्णपणे. आता पहा टोटल किती जागा आहेत? तर टोटल जागा आहेत सातशे त्रेचाळीस. आता मुंबई लोहमार्गमधील आपण आरक्षण आरक्षण आरक्षणानुसार कशा जागा आहेत त्या आपण पाहूया. टोटल जागा किती आहेत? सातशे त्रेचाळीस जागा. किती आहेत मित्रांनो टोटल जागा? सातशे त्रेचाळीस जागा. चला एक एक पाहू ना पाहू आपण आता. अजा अजाच्या एकूण किती जागा आहेत? अठ्ठ्याण्णव जागा आहेत. किती जागा अजाच्या आहेत? अठ्ठ्याण्णव. त्यातील सर्वसाधारणच्या एकोणतीस, महिलासाठी एकोणतीस, खेळाडूसाठी पाच, प्रकल्पग्रस्तासाठी पाच, भूकंपग्रस्तासाठी दोन, माजी सैनिकासाठी पंधरा, अंशकालीन पदवीधरसाठी पाच, पोलीस पाल्यासाठी तीन आणि गृहरक्षक दलासाठी किती आहेत? नऊ जागा आहेत मित्रांनो.
आता दुसरी गोष्ट बघा, किती जागा बघितल्या आपण? अजाच्या अठ्ठ्याण्णव जागाचं वर्गीकरण पूर्णच्या पूर्ण बघितलेलं आहे. आता अजासाठी किती जागा आहेत? सत्तर जागा. सत्तर जागामधील सर्वसाधारणसाठी एकोणीस, महिलासाठी एकवीस, खेळाडूसाठी चार, प्रकल्पग्रस्तासाठी चार, भूकंपग्रस्तासाठी एक, माजी सैनिकासाठी अकरा, अंशकालीनसाठी चार, पोलीस पाल्यासाठी दोन आणि गृहरक्षक दलासाठी किती आहेत? चार आहेत. आता बघा वी ज अ, वी ज अच्या जागा किती आहेत? एकूण एकवीस जागा आहेत. त्यातील सर्वसाधारणसाठी सात, महिलेसाठी सहा, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्तासाठी एक, भूकंपग्रस्तासाठी इथे जागा नाही शून्य जागा, माजी सैनिकासाठी तीन जागा, अंशकालीन पदवीधरसाठी एक जागा आणि पोलीस पाल्यासाठी काय आहे? एक जागा आणि गृहरक्षक दलासाठी एक जागा आहे. चला पुढे पाहू आपण. भ ज ब साठी एकूण वीस जागा आहेत. त्या वीस जागामध्ये सर्वसाधारणसाठी सहा जागा, महिलासाठी सहा जागा, खेळाडूसाठी एक जागा, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा, भूकंप भूकंपग्रस्तासाठी शून्य जागा, माजी सैनिकासाठी तीन जागा, अंशकालीनसाठी एक जागा, पोलीस पाल्यासाठी एक जागा आणि गृहरक्षक दलासाठी किती आहे? एक जागा. भ ज ब साठी एकूण किती जागा आहेत मित्रांनो? वीस जागा आहेत. आणि भ ज क साठी एकूण सत्तावीस जागा आहेत. त्या सत्तावीस जागेमधील सर्वसाधारणसाठी नऊ जागा, महिलेसाठी आठ जागा, खेळाडूसाठी एक जागा, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा, भूकंपग्रस्तासाठी एक जागा, माजी सैनिकासाठी चार जागा, अंशकालीन पदवीधरसाठी एक जागा, पोलीस पाल्यासाठी एक जागा आणि गृहरक्षक दलासाठी किती जागा आहे? एक जागा आहे मित्रांनो. आता बघा भ ज ड, भ ज डच्या जागा एकूण किती आहेत? तेरा जागा. तेरा जागामध्ये तीन जागा हे सर्वसाधारणसाठी आहेत, महिलेसाठी चार जागा आहेत, खेळाडूसाठी एक जागा आहे, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा आहे, भूकंपग्रस्तासाठी शून्य जागा, माजी सैनिकासाठी दोन जागा, अंशकालीन पदवीधरसाठी एक जागा, पोलीस पाल्यासाठी शून्य जागा आणि गृहरक्षक दलासाठी किती? एक जागा आहे मित्रांनो. आता पुढे बघा विमाप्र, विमाप्रसाठी किती जागा आहेत? एकूण सोळा जागा. त्या सोळा जागामध्ये सर्वसाधारणसाठी किती? पाच जागा, महिलेसाठी पाच जागा, खेळाडूसाठी एक जागा, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा, माजी सैनिकासाठी दोन जागा, अंशकालीन पदवीधरसाठी एक जागा आणि गृहरक्षकसाठी एक जागा आहे मित्रांनो. चला पुढे पहा इमाव, इमावसाठी किती जागा आहेत? टोटल एकशे सत्तावीस जागा आहेत. किती? एकशे सत्तावीस. त्यामधील सर्वसाधारणसाठी एकोणचाळीस, महिलासाठी अडोतीस जागा, खेळाडूसाठी सहा जागा, प्रकल्पग्रस्तासाठी सहा जागा, भूकंपग्रस्तासाठी तीन जागा, माजी सैनिकासाठी एकोणीस जागा, अंशकालीनसाठी सहा जागा, पोलीस पाल्यासाठी चार जागा आणि गृहरक्षक दलासाठी एकूण सहा जागा आहेत. इमावसाठी एकूण जागा किती आहेत? एकशे सत्तावीस.
पुढे पहा मित्रांनो, S C B C S C B सीसाठी एकूण किती? चौऱ्याहत्तर जागा. त्या चौऱ्याहत्तर जागामध्ये सर्वसाधारणसाठी बावीस जागा, महिलासाठी बावीस जागा, खेळाडूंसाठी चार जागा, प्रकल्पग्रस्तांसाठी चार, भूकंपग्रस्तवाल्यांसाठी एक, माजी सैनिकांना अकरा, अंशकालीन पदवीधरला चार, पोलीस पाल्याला दोन आणि गृहरक्षकाला चार जागा आहेत. ई डब्ल्यू एस पहा, ई डब्ल्यू एसच्या टोटल जागा किती आहेत? पंच्याहत्तर जागा. पंच्याहत्तर जागेमधील सर्वसाधारणसाठी एकवीस जागा, महिलेसाठी तेवीस जागा, खेळाडूसाठी चार जागा, प्रकल्पग्रस्तासाठी चार जागा, भूकंपग्रस्तासाठी दोन जागा, माजी सैनिकांसाठी अकरा जागा, अंशकालीन पदवीधरसाठी चार जागा, पोलीस पाल्यासाठी दोन जागा आणि गृहरक्षक दलासाठी चार जागा आहेत. आता पहा अराखीव गट म्हणजेच खुला गट. खुला गटच्या टोटल जागा आहेत दोनशे दोन जागा. त्या दोनशे दोन जागेमधील सर्वसाधारणसाठी एकसष्ट जागा आहेत, महिलेसाठी एकसष्ट जागा आहेत, खेळाडूसाठी दहा जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी दहा जागा, भूकंपग्रस्तासाठी चार जागा आणि माजी सैनिकां माजी सैनिकांसाठी एकूण तीस जागा आहेत, अंशकालीन पदवीधरसाठी दहा जागा, पोलीस पाल्यासाठी सहा जागा आणि गृहरक्षक दलासाठी दहा जागा आहेत. अशा तऱ्हेने मित्रांनो आपण पूर्णच्या पूर्णपणे काय पाहिलं? मुंबई लोहमार्ग पोलिसांच्या पूर्णच्या पूर्ण चारशे त्र्याहत्तर जागा. किती जागा? चारशे त्र्याहत्तरच्या कास्ट वाईज पूर्णच्या पूर्ण जागा आपण बघितलेल्या आहेत. ह्या सर्व जागा बघून तुम्हा सर्व मित्रांना आनंद झाला असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि जी एससाठी मित्रांनो मी एक नवीन बॅच घेऊन आलेला आहे, पी वाय क्यू एक्सप्लेनेशन, की दोन हजार चोवीसमध्ये जेवढे जेवढे जी एसचे पेपर झालेले आहेत त्या पी पेपरमधील चारही पर्यायाचं विथ डिटेल एक्सप्लेनेशन मी देणार आहे. ह्या भरतीसाठी जर तुम्ही फक्त एवढा जरी अभ्यास केला, पी वाय क्यूचं जर व्यवस्थित एक्सप्लेनेशन केलं, ज्याला जी एसची भीती वाटते त्यांनी फक्त आणि फक्त जी एसचं एवढं जरी केलं ना तर एवढी गॅरंटी देतो मी त्या मुलाला वीस प्लस मार्क हंड्रेड पर्सेंट येणार म्हणजे येणारच. तर तुम्ही हा व्हिडिओ बद बघितल्याबद्दल सगळ्यांचा आभार. हा व्हिडिओ आणि हा चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.